पाकिस्ताननं अमेरिकेकडे याचना करून भारतासोबत शस्त्रसंधी केली खरी. मात्र त्यानंतर पंतप्रधान Narendra Modi अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षांना खडेबोल सुनावले. आता भारतावर हल्ला झाल्यास पाकिस्तानला माफी मिळणार नाही, अशा शब्दात पंतप्रधान मोदींनी अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांना सुनावलंय. भारत आणि पाकिस्तानकडून युद्धविरामाची घोषणा करण्यात आली आणि त्या पार्श्वभूमीवर JD Vance यांनी मोदींशी चर्चा केली. त्यावेळेस पंतप्रधानांनी अमेरिका आणि पाकिस्तानलाही कडक इशारा दिलाय. काय म्हणालेत मोदी, पाहूयात. आता हल्ला झाल्यास पाकिस्तानला माफी नाही. पाकिस्ताननं हल्ला केला तर भारत गप्प बसणार नाही. आता मिळणारं उत्तर अधिक कठोर आणि जोरदार असेल. पंतप्रधान मोदींनी JD Vance यांना बजावलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये 35 ते 40 पाकिस्तानी सैनिक ठार झाल्याची माहिती.